नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे Car डिलिव्हरीची रील शूट करायची आहे. 5 स्टार ग्रुपमध्ये एक नवीन Car ॲड होतं आहे, ती कोणी घेतले ते तुम्हाला समजेलच, ब्लॉगमध्ये पुढे गेल्यावरती समजेलच. तर आता आम्ही निघतोय, मामा गेले गाडी काढायला. आता जाऊ, पहिले चिंचवलीला जाऊ, नित्या मामाला घेऊ आणि मग तिथून जाऊ पुढे. तर चला तुम्हाला ब्लॉगमध्ये तर बघायला मिळेलच. तर मी जास्त म्हणजे ब्लॉग शूट करायच्या याच्यात राहत नाही, कारण की रील शूट करायला बी आपल्याला चार्जिंग राहिली पाहिजे, तर त्याच्यामुळं. तर चला आता आपण फटाफट जाऊया. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे, मामा आहे आणि मी आहे. तर आता जाऊ आणि नित्या मामाला घेऊ. तर चला आता आपण फटाफट जाऊया, पहिले तर चिंचवलीला जाऊ. तर मित्रांनो, आमच्या बाबाचा वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे बाबा.
Thank you.
हा, आता चालले गाडी आणायला.
आता चालू कुठे? मला चालू डबल तिकडे चालू कर. साईड
आपली चालू का करायची?
चालू करे मी पण डबल चालू.
तर मित्रांनो, आता आम्ही चिंचोलीवरून नीत म्हात्रेला घेतलेला आहे. नीत म्हात्रे मामाला बघू शकता इकडे. तर आता फटाफट जाऊया. तर चला आता पुढे गेल्यावरती भेटतो. तर मित्रांनो, आता आम्ही इथे CNG भरायला थांबलेलो आहे. तुम्ही बघू शकता इथं CNG भरायला घेतलेली आहे. तर आता CNG भरू आणि फटाफट जाऊ. तर चला आता मी तुम्हाला पुढे गेल्यावरती भेटतो. तर चला आता आपण थोड्या वेळाने भेटूया. तर मित्रांनो, आता कियाच्या शोरूमला आम्ही आलेलो आहे. आता वरती आलो सेकंड फ्लोअरला, पेपर वर्क करायचं आहे. तर चला पहिले पेपर वर्कची शूट करू आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता अर्धी पब्लिक यायची बाकी आहे, अर्धी पब्लिक आलेली आहे. तुम्ही बघू शकता 5 स्टारचे 4 मेंबर आहेत. एक मेंबरला काम आला, त्याच्यामुळं तो नाही आला, बाकी सर्वजण आहेत. तुम्ही बघू शकता ऋतिक दा आहे, देवा मामा आहे, हे आपला शेखर दादा आहे, नित्या मामा आहे, सर्वजण आहेत. <laughs> अजून येतात त्यांच्या घरातली येतात. तवसर आपण थोडेफार सिनेमॅटिक शूट करून घेऊया. व्हिडिओ शूटसाठी स्ट्रगल बघा त्यांचा.
आणि दोन माणसं.
ती दोन माणसं बादला करायची. यांचा चालू आहे इथे फोटोशूट, लय जोरावर चालू आहे फोटोशूट. तर मित्रांनो, आता कॉफी सुद्धा आलेली आहे ना, कॉफी सुद्धा प्यायला घेतलेली आहे सर्वांनी. त्यांचा तिकडे मोठा डिस्कशन चालू आहे. तर पुढच्या दिवाळीला ती गाडी घ्यायची, तो डिस्कशन चालू आहे त्यांचा. आता बघू कसं काय हिशोब. सरबत मध्ये साखर.
तर मित्रांनो, आता यांची तिची वेगळीच मस्ती चालू आहे. यांना फोटो काढायचा आहे, काढूनच नव्हता देत त्यांना फोटो. तर मित्रांनो, आता आम्ही गाडी घेऊन शोरूम मधून निघलेलो आहे. तुम्ही बघू शकता गाडी आमच्या पुढेच आहे. आता गाडीचे हायवे मधले रनिंग सिनेमॅटिक शॉट घेतो आणि मग शूट कंप्लीट आपला, मग एडिटिंग चालू आपली. तर आहेत लवकर भेटेलच.
जरा लवकर द्यायचा प्रयत्न कर जरा.
तर सर्वजण आहेत या गाडीत, अर्धे म्हणजे अजून 3 ते 4 गाड्या अजून आहेत, त्या मागे आहेत ना. किया पुढे ना एर्टिगा ना आम्ही ना अजून गाड्या आहेत मागे. तर मित्रांनो, आता कारचा शूट कंप्लीट झालेला आहे, Car डिलिव्हरीचा शूट कंप्लीट झालेला आहे. आणि आता मी आल्यावर बाब्याला घ्यायला, अजितला घ्यायला आल्यावर, तर आता त्याला घेतो आणि मग त्याला घेतल्यावरती भेटतो. तर चला आता आपण फटाफट जाऊया आता त्यांच्या घरात. तर मित्रांनो, आता बाब्याला घेतले आणि फटाफट जाऊया. चला आता घरी गेल्यावरती भेटतो. बाब्या हाय गाईज कर, बोल हाय. ए इकडे बघ, बोल हाय गाईज. हे बा मोबाईल मध्ये बघ ना, त्याला गाडी दिसले तर आता मोबाईल मध्ये बघणार तर बिलकुल बी नाही.